त्या धोरणांमुळे झाली हे लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर. एकूण त्या कणखर जी आपण पावलं उचलतोय त्यामुळे सारं शक्य होतंय असं दिसतंय. आत्तापर्यंत एक समंजस जी भूमिका राहिलेली आहे सातत्यानं, त्याकडे चुकीच्या पद्धतीनं बघितलं गेलं का इतर देशांनी असं वाटावं अशी स्थिती होती. पण संरक्षण क्षेत्रामध्ये भारताची आता हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्याची जी आक्रमकता आहे ती पाहिली तर पाकिस्तानविरुद्धचं सर्जिकल स्ट्राईक असेल, एअर स्ट्राईक असेल, या कारवाया, तसंच चीनसोबत गलवानमध्ये जी चकमक झाली होती यामधून सारं दिसून आलेलं आहे. भारताच्या संरक्षण धोरणातला हा टर्निंग पॉईंट म्हणायचा का?
अगदी नक्की म्हणायचा. तुम्ही मुंबईत आहात. मुंबईमध्ये 2008मध्ये हल्ला झाला होता, फार मोठा.
हो.
170च्या वरती लोकांना तिथे मारलं गेलं होतं, त्याच्यात काही विदेशी लोक पण होते. त्याच्यानंतर आपण एक अपेक्षा आपल्याला होती की पाकिस्तानवरती काहीतरी कारवाई केली जाईल, त्यांना शिक्षा दिली जाईल. पण त्यावेळेसच्या पंतप्रधानांनी म्हटलं की जेव्हा इंडियन एअरफोर्सनी, वायुसेनेनी म्हटलं होतं की आम्ही भावलपूरवरती अचूक निशाणा साधून आम्ही तिथे त्यांच्यावरती हल्ला करू शकतो, त्यांना नेस्तनाबूत करू शकतो, तेव्हा त्यांनी ते नाकारलं. त्यांनी म्हटलं की नाही, ते एस्केलेटरी आहे, त्याच्यात युद्ध सुरू होऊन जाईल, आता कोणाला ते युद्ध करण्याची तयारी नाहीये, करायला नको, असं म्हटलं होतं. पण मोदी सरकार आल्यानंतर जेव्हा पहिला मोठा हल्ला झाला उरीमध्ये, त्याच्या लगेच 15 दिवसाच्या आत तो सर्जिकल स्ट्राईक, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबर 2016 मध्ये सर्जिकल स्ट्राईक झाला. पुलवामाचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा त्याच्या विरुद्ध बालाकोटच्या टेररिस्ट कॅम्पवरती हवाई हल्ला करण्यात आला, जो 71च्या युद्धानंतर पहिल्यांदी पाकिस्तानच्या मुख्य भूमीवरती भूमीमध्ये शिरून भारतीय विमानांनी त्या टेररिस्ट कॅम्पवरती अटॅक केला. ही एक नवीन गोष्ट होती, त्याला नवीन रेड लाईन म्हटलं जातं.
हो.
पण ऑपरेशन सिंदूर त्याच्याही पुढे गेलं, कारण ऑपरेशन सिंदूरनी दोन गोष्टी दाखवून दिल्या की पाकिस्तान जे सारखं धमक्या देत होतं आधी की आम्ही न्यूक्लिअर अण्वस्त्र तिथे वापरू, न्यूक्लिअर ऑप्शन आम्ही एक्सरसाइज करू, आणि त्यामुळे पूर्ण पश्चिमी देशांना, अमेरिकेला विशेष करून त्यांनी घाबरवून ठेवलेलं होतं की पाकिस्तानचं पंजाब जे राज्य आहे त्याच्यामध्ये भावलपूर, मुरीदके या ठिकाणी जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा अशा संघटना, त्या म्हणजे अतिरेकी संघटनांचं हेडक्वार्टर आहे, त्यांचे तिथून सगळे प्लॅन्स बनतात आणि मग ते हल्ले करतात. अशा ठिकाणी जर तुम्ही हल्ला केला, तुम्ही त्याच्यावर जर अटॅक केला तर आम्ही अण्वस्त्र वापरायला मागे पुढे बघणार नाही, असं त्यांनी एक भीती पश्चिमी देशांना दाखवून ठेवलेली होती. आणि त्यामुळे भारतामध्ये सुद्धा निर्णय घेणारे जे होते लोक, पंतप्रधान, मिलिटरीचे लोक, CDS, chief of defence staff वगैरे, त्यांच्या मनात पण एक भीती सातत्याने असायची की जर असं केलं, आपण असं केलं तर पुढे काय होईल, किंवा असं होईल का, न्यूक्लिअर ऑप्शन वापरतील का.
तो दबाव असायचा.
पण यावेळेस पंतप्रधानांनी धाडस करून आणि त्यांच्या मिलिटरीच्या लोकांनी त्यांना सपोर्ट करून पाकिस्तानच्या पंजाब प्रॉव्हिन्समध्ये हल्ला केला आणि जैश ए मोहम्मदच्या मनात एक म्हणजे भीती भरली, धडाडी भरली इतकी की आता त्यांना कळत नव्हतं पहिले 24 तास की काय त्यांना येऊन हल्ला झाला, कसा झाला.
हो. धडकीच भरवली. हां.
तर ते एक फार नवी गोष्ट झालेली आहे. आणि आता जे नवीन धोरण भारताने डिक्लेअर केलंय की याच्या पुढे जर टेररिस्ट हल्ला झाला तर every terrorist act will be seen as an act of war. म्हणजे आम्ही लगेच तुम्हाला प्रत्युत्तर देऊ आणि फार मोठा नुकसान तुमचं आम्ही करू, जसं आम्ही 10 तारखेला केलं, 10 मेला, तसं करू.
हं, हं, हं. हो.
तर हे एक नवीन धोरण आहे अगदीच आणि कणखर धोरण आहे, कणखर सरकार.
बरोबर. म्हणजे नितीनजी, एकूण पाहिलं तर क्षमता असणं हा एक झाला भाग.